नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं खिलार महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज दुधंडी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत पार पडत आहे. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत आणि तसेच या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर सुद्धा या मैदानात पळण्यासाठी सज्ज होता. मंडळी, आपला बक व मंडळी, नक्की काय झालं सेमीमध्ये आपल्या लाडक्या दशमिंद केसरी बकासूरचं ते पाहूया. मंडळी, ते पाहण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर सेमी क्रमांक तीनमध्ये पळण्यासाठी सज्ज होता. मंडळी, आपला बकासूर कडने पळणार होता आणि मंडळी, आपल्या बकासूरचा आज सेमी क्रमांक तीनमध्ये पराभव झाला. पण मंडळी, तुम्हाला माहीत आहे, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर पुढच्या नक्कीच मैदानात कमबॅक करेल. व मंडळी, आज पाहिलेल्या गाडीचा निकाल ऐका. धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय कुस्ती सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक दोन नली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न कुमारी स्वरा सागर तुपे रेठरे बुद्रुक किरण आप्पा कालगाव शाळगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या भैया ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला उत्तम शेरगावी दैवाली बदलापूर आणि किराणाप्पा कालगाव शाळगावकरांचा रैना आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला अण्णा घाडगे पाचवडकरांचा विदर्भ एक्सप्रेस, पोपट मधले कोरेगावकरांचा विदर्भ एक्सप्रेस जलवा आणि सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र गेली.
अण्णा घाडगे.
या बैलगाडी क्षेत्रातला कमी वजनाचा ड्रायव्हर म्हणून ज्याची ओळख असा भैया ड्रायव्हर वाटेगावचा.